नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण शेकडेवारी या टॉपिकचा प्रकार 3 ऍडव्हान्स उदाहरणं जी काही अवघड अवघड लेवलची आहेत एक्झामला आलेली ते आजच्या भागात पाहणार आहोत. पहा, वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. काय म्हणते पहा, दोन विषयांच्या एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात पास नापास झाले. नापास शब्दावर फोकस करा. 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. 20% विद्यार्थी कशात नापास झाले? इंग्रजीत नापास झाले. इंग्रजीत नापास झाले. दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले. झाल्यास दोन्ही विषयात या घेतलेल्या परीक्षेत किती विद्यार्थी पास झाले? सगळ्यात धोका हिता असतो, लक्षात ठेवा. कारण सगळीकडे नापास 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 आले आणि विचारताना पास विचारले तर आपल्याला एकूण नापासच आधी येतील. मग एकूण नापास बरोबर, बघा एकूण नापास बरोबर पहिलं सूत्राने सांगतो तुम्हाला, गणितात नापास नापास अधिक इंग्रजीत नापास, एक मिनिट, इंग्रजीत नापास अधिक इंग्रजीत नापास वजा वजा दोन्ही विषयात नापास, दोन्ही विषयात नापास. मग गणितात नापास किती येतो? 30%. इंग्रजीत नापास किती येतो? 20%. वजा दोन्ही विषयात नापास किती येतो? 10%. 30 आणि 20 50, 50 वजा 10 म्हणजे 40% विद्यार्थी हे नापास आहेत. नापास किती पैकी 40 नापास आहेत? 100 पैकी. मग पास किती असतील हो? पास बरोबर 100 वजा 40, 60% पोरं पास आहेत. किती टक्के? 60% पास आहेत. लक्षात आलंय का? जर सगळे नापास नापास मध्ये असतील तर एकूण नापास येतील. विचारताना पास विचारतील. येऊ द्या नापास. किती पैकी 40 नापास आहेत? 100 पैकी. मग 60 पास आहेत. क्लिअर? चला पुढे. परत दोन विषयांच्या एका परीक्षेत 25% विद्यार्थी गणितात नापास, 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास, 15% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास, 15%. तर दोन्ही विषयात घेतलेल्या परीक्षेत पास किती? परत तेच. आता डायरेक्ट करू आपण, डायरेक्ट करूया. दोन्ही विषयात एकूण पास, एकूण नापास बरोबर, एकूण नापास बरोबर इंग्रजीत नापास गणितात नापास, इंग्रजीत नापास वजा दोन्ही विषयात नापास किती झाले? 45. 45 वजा 15 किती? 30% विद्यार्थी हे नापास. किती पैकी? 100% पैकी 30 नापास. मग पास किती? 100 वजा 30 बरोबर 70% पास. 70% काय? पास. संपला विषय. नापास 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 असतील, पहिल्यांदा नापास येतील. पास करताना नापास मधून एकूण मधनं नापास वजा करायची, पास येत आहेत. ओके, कळतंय का? चला पुढे. दोन विषयांच्या एका परीक्षेत 30-25% विद्यार्थी गणितात नापास झाले, 37% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, 85% विद्यार्थी पास, वरती नापास आहे पास, तर किती पास झाले? मग लक्षात ठेवा, दोन्ही विषयात नापास जर 85% असतील, सॉरी पास, इथं पास जर 85% असतील तर लक्षात ठेवा इथले नापास किती? 15%. कारण आपल्याला एकक समान लागतात, एकतर सगळे नापास नाहीतर एकतर सगळे पास. मग आता इथं आपण पहिली एकूण नापास काढू. एकूण नापास बरोबर कशात रे? 25% विद्यार्थी गणितात, 37% विद्यार्थी इंग्रजीत आणि दोन्ही विषयात किती? 15. किती? 15. कारण 85 पास होते म्हणजे नापास किती? 15. का? का तर सगळे नापास मध्ये आले पाहिजे. आणि मग 7 आणि 5 12 ला 2, हातचालाला 1. बघा 7 आणि 5 12, हातचालाला 1, 3 आणि 1 4 आणि 2 6, 62 वजा 15, 62 वजा किती? 15. मग 62 वजा 15 किती येते बघा, 5 आणि किती 12, 5 आणि 7 12, 1, 6तून 2 गेला 4, 47%. किती टक्के? 47% हे काय? नापास. मग पास किती? 100 वजा 47% नापास म्हणजे लक्षात ठेवा 53% हे काय झाले? पास. परत वजाबाकी बेरीज नीट केली का बघा, 7 आणि 5 12, 12 ला 2, हातचाला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 62 बरोबर आहे. 62 वजा 15, 5 आणि किती 12, 5 आणि 7 12, 1, 6तून 2 गेला 4, 47 बरोबर आहे. 47 नापास म्हणजे 53% पास. क्लिअर? चला पुढे बघा, दोन विषयांच्या एका चाचणी परीक्षेत 60% विद्यार्थी पास झाले, ठीक आहे चला. 65% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले, ठीक आहे चला. 30% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास, नापास. मग जर पहिले इथं क्लिअर करत जाऊ पुढे प्रश्न वाचायच्या आधी, 30% नापास आहे ना भाऊ, तर तू पास किती असला पाहिजे माहितीये? 70% असला पाहिजे. का? तर आपल्याला सगळ्यांचा कार्यक्रम आता पास मध्ये वाजवायचा आहे. पास ओके, जर 484 विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले असतील तर त्या परीक्षेत किती विद्यार्थी बसले होते? मग इथं पास होता, इथे पास होता, इथं नापास होता, त्या नापासला पास मध्ये आणला. आता एकूण पास काढू आपण, एकूण पास इकडे बघा, इथं काढू आपण एकूण पास बरोबर, एकूण पास बरोबर कुठल्या विषयात रे? गणितात पास अधिक कुठल्या विषयात रे? इंग्रजीत पास वजा दोन्ही विषयात पास किती आहेत? 70. मग बघा 65 आणि 70 5, 6 6 12, 125, 125 वजा 70, 125 वजा 70 किती येते बघा, 5 5, 7 किती 12, 7 5 12, 1 0, 55%, 55% पोरं पास आहे ती. आता नापास काढायची गरज नाही. जर नापास विचारला असतं इथं तुम्हाला नापास, तर नापास किती झाले असते रे बाबांनो? 100 वजा 55, 45% नापास झाले असते. सध्या पास विचारलं होतं, पण काय म्हणले 484 विद्यार्थी पास असतील, मग 45%, सॉरी 55% असताना जर 484 पोरं, बघा 55% असताना किती 484, तर एकूण विद्यार्थी म्हणजे किती 100%, 100% असताना किती? मग x is equal to 100 गुणिले 484 भागिले 55, भागिले किती 55. लगेच कळतंय हे 11च्या पटीतल्या संख्या आहे त्या का 5 ने द्यायचा आधी? बरं ठीक आहे, चला तुमच्या म्हणण्याप्रमाणे 5 ने देऊ. 5 1 5, 5 1 5, 5 दुने 10 20. पटतंय का? बघा आता आपण 11 ने भाग देऊ, इकडे जातोय बघा, 11 चोक 44 आणि परत 4 उरतोय, 11 चोक 44. किती राहिलं तुमच्याकडे बघा बर, 20 गुणिले 44, 44 दुने 88. एकूण पोरं किती? 88, 4 880. किती? 880. परत बघा पास आणले सगळे, एवढे पास असताना एवढे पोरं होते, एवढे टक्के पास असताना एवढे पोरं, 100% म्हणजे वर्गातले विद्यार्थी. कॅन्सल, इकडं तिरकस गुणाकार, 100 गुणिले 484 55, 5 1 5, 5 1 5, 5 दुने 10, 0 तसाच, 11 चौक 44, परत 4 उरला, 11 चौक 44, 800. एकूण पोरं किती? 880. ठीक आहे. एका गावात मराठी जाणणारे 80% लोक आहेत व हिंदी भाषा जाणणारे 76% लोक आहेत. दोन्ही भाषा न जाणणारे, थांबा पहिले त्याचं मिटवू. जर न जाणणारे किती टक्के आहेत? 20%. म्हणजे इथं जाणणारे किती?
जाणणारे 80%. हे कधीच विसरू नका, कारण आपला सगळा कार्यक्रम जाणणाऱ्यामध्ये चाललाय. हा न जाणणारा एकटा आलता, त्याला लगेच बाजूला काढून जाणारे मध्ये आणा. जर एकूण भाषा जाणणारे 1482 लोक असतील तर गावाची लोकसंख्या किती, लगेच काढू आपण. चला एकूण जाणणारे काढू पहिले. चला एकूण जाणणारे काढून घेऊ. एकूण भाषा जाणणारे नारे, एकूण भाषा जाणणारे बरोबर काय करता येईल बघा. मराठी जाणणारे 80 अधिक हिंदी जाणणारे 76 वजा दोन्ही भाषा न जाणणारे 80, 600, तर एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, 76 वजा 606, 8 7 15 वजा 80, 156 वजा 80 करा, किती येतोय बघा बर, 6 8 किती 15, 8 7 15, 1, 76% आलं. किती आलं रे? 76% आलं. किती? 76%. आपल्याला जाणणारेच विचारलेत, न जाणणारे काढूच नका आता. मग मला सांगा, 76% जाणणारे असताना लोक होते 1482, तर 100% असताना लोक किती होते अजिबात माहित नाही आपल्याला. मग x is equal to 100 गुणिले 1482 भागिले 76. आता कितीने भागायचं तुम्ही सांगा मला. मला असं वाटतंय 4ने भाग जातोय. कितीने? 4ने. बघा बर, 4 एके 4, उरला किती? 3, 4 9 36. ओके, तर मग इकडे 4ने भागू आता. 4 दुने 8, 4 पंचे 20 पडतंय. आता मात्र आणीबाणीच्या काळात 19 मूळ संख्या आली, तुम्हाला 19 नेच भागावं लागेल इथं. मग आता किती होतंय बघा, 19 7, 19 सक 114, 19 7 133, 19 8 152. आता 19 7 म्हणावं लागेल बाबांनो, 19 7 133. मग मला सांगा 148 मधनं 133 गेला, किती उरतोय बघा, 5 1 0 15 उरतोय, 15 15 तर हा 2 झाला, 19 8 152. मग आपल्याकडे काय उरला बघा, 25 गुणिले 78, मग 25 8 220, 25 7, 25 7 किती 175, मग 175, 5 7 2 9, 81 1. हे चुकलं का रे गुणाकार, कुठं काय भाग चुकला का बघा बरं जरा. 19 7 19 सक 114, 19 7, 7 9 63, 19 7 133, 19 7, 19 7 133, 19 7 बघा बरं परत एकदा, 19 गुणिले 7, 7 9 63 ला 3, हातचाला 6, 6 1 6 7 13, बरोबर आहे की 133, 15 उरला, 19 8 52. मग 25 ने बघा बरं, 25 8 220 आलं, 25 7 175, 175, 5, 7 2 9 1, म्हणजे 195. म्हणजे त्या गावाची लोकसंख्या किती असेल? 1950, बरोबर आहे. तरी पण एकदा पूर्ण खात्री करू सगळ्या प्रश्नाची एकदाच. 80%, 80%, 76%, 76%, हे 80, 80, 606, 8 7 15, 80, 156 मधनं 80 गेलं 6, 8 किती 15, 7 76, बरोबर आहे. 76 बरोबर 1482, 100% बरोबर किती? 4 1 4, 3 राहिला 4 9 36, 4 2 8, 4 5 20, 19 7 133, 15 उरते, 7 8, 19 8 152, 25 8 220 राहिला, 25 7 175, 175 आणि हा 20 195, बरोबर आहे 1950. ओके ठीक आहे, चला. रामपूर गावातील 5209 मतदारापैकी 1405 पुरुष मतदारांनी व 1300 मतदारांनी मतदान केले. ठीक आहे, तर किती लोकांनी मतदान केले नाही मला सांगा. एकूण लोक किती होती? 5209. या या लोकांनी मतदान केले, यातून ती वजा करायची, म्हणजे काय? मतदान न करणारे, तेच आहे का रे? हा, मतदान न करणारे बरोबर. बघा एकूण लोक 5209 वजा पुरुष किती होते? 1405 अधिक स्त्रिया किती होत्या? 1300. मग 5209 वजा किती होते बघा 1400 आणि 1300 2700, 2705. मग 5209 वजा 2705, 4 0, 7 किती 12, 7 5 12, 1, 3 मधून 5तून 3 गेला 2, 2504, 2500 किती 4. खात्री करा तरी बरोबर आहे. म्हणजे 2504 लोकांनी मतदान केले नाही, कायम लक्षात ठेवायचं. ओके, चला अजून एक सोपा असाच. एका गावात 2200 मतदार आहेत, 483 पुरुष व 277 महिलांनी मतदान केले नाही, तर किती जणांनी मतदान केले? एकूण लोकातून हे लोक वजा करा, तुम्हाला मतदान करणारे भेटतील. मग मतदान करणारे, एकच मिनिट हा, बरोबर आहे, शब्द बरोबर लिहिला होता का बघत होतो. मतदान केलेले बरोबर, किंवा करणारे म्हणू आपण, मतदान करणारे करणारे बरोबर. एकूण लोक किती आहेत बोला? 2200 वजा 483 अधिक 277, बेरीज करा, 483 अधिक 277, 7 की 6, 7 3 10, 1 8 7, 15 1 16 6, 1 5 2 7, म्हणजे 760 लोकांनी मतदान केलं नाही. किती पैकी? 2200 पैकी. 2200 मधनं परत 760 वजा करा, 0, 6 किती 10, 6 4 10, 1, 8 किती 12, 8 4 12, 1 1 म्हणजे 1400, 1440, 1440 म्हणजे बघा 1507 2200 म्हणजे 1440 लोकांनी मतदान केलेले आहे आणि बाकीच्यांनी मतदान केलं नाही. ओके, चला पुढे. भारी उदाहरण आहेत बघा हे. राम आणि श्याम असे दोनच उमेदवार ग्रामपंचायत निवडणुकीत उभे होते. रामला एकूण मताच्या 30% मते पडली. रामभाऊला मतं किती पडले बघा? 30%. परंतु त्याला श्यामपेक्षा 207 मते कमी पडल्यामुळे तो पराभूत झाला. म्हणजे इथे एक काम करू आपण, श्यामला 70% मते आहेत असं गृहीत धरू. ओके, मग ह्या दोघातला फरक किती येतोय बघा, फरक 40%. मग लक्षात ठेवा, इथं 40% फरक असताना 260 मते कमी पडली तर 40% 100 पैकी असतो. इथं असतील तेव्हा एकूण किती जण मतदार असतील? ठीक आहे, तिरकस गुणाकार करा. चला, x is equal to 100 गुणिले 260 भागिले भागिले 40 पडतंय का? चला, बरोबर असणारी संख्या नेहमी कुठं असते? छेदात असते. शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, 4ने भाग द्या इकडे आता, 4 दुने 8 आणि 4 पंचे 20. ओके, म्हणजेच 25 गुणिले 26.
25 सक 150, 15, 25 दुने 50, 50 आणि 15 किती झाले? 65. किती लोक रे? 650. लक्षात येते का? फरक काढायचा 40%, 40% असताना एवढी मतं कमी, तर 100% असताना एक्स. ठीक आहे, पुढं ए व बी या दोनच उमेदवार ग्रामपंचायत निवडणुकीत उभे होते. एला एकूण मताच्या 35% मते पडली. बरं ठीक आहे, चला ए भाऊला 35% मतं पडतायत, परंतु परंतु त्याला बी पेक्षा 6300 मते कमी पडल्यामुळे तो पराभूत झाला. होऊ द्या, चला एक काम करू, बीच मिटवून घेऊ. इथं जर 35% मते पडले ह्याला एला, तर ह्याला किती असतील हो? 65% असतील. किती असतील? 65%. दोघातला फरक काढा, 65 वजा 35, फरक काढा 0 30. बघा 30% किती आली? 30%. फरक किती आला तुमचा? 30%. किती आला? 30%. मग मला सांगा रे, 30% असताना या भाऊला 6300 मतांना कमी पडले, तर 100% असताना जाती लोक किती असतील? संपला विषय इथं. X is equal to 100 गुणिले 6300 भागिले चला बरोबर असणारी संख्या नेहमी छेदात असते, 0 उडवून टाका, 3 ने भागा, 3 दुने 6, 3 एके 3, लपलेला 0 तसाच. मग 100 गुणिले 210 म्हणजे 1 2 3, 21,000 लोक असतील तिथले. किती? 21,000. पटते का? 3 एके 3, 3 3 दुने 6, 3 एके 3, 0 तसाच, 100 गुणिले 21 ते 3 0, 21,000. 21,000. तरी पण आपण ते 21,000 नीट लिहूया. 21,000, 21,000. ओके, हे उत्तर झालं तुमचं. पटतंय का? ठीक आहे, सोपं आहे. चला पुढे. एका निवडणुकीत 8% लोकांनी मतदान केले नाही. ठीक आहे, चला या निवडणुकीत दोनच उमेदवार होते. चला पुढे. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मते मिळवून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर त्या निवडणुकीत एकूण मतदार किती? पहिली गोष्ट, 8% लोकांनी मतदान केले नाही, म्हणजेच तिथे लक्षात ठेवा 92%च मतदान झालं. किती टक्के मतदान झालं? 92%. मग मला सांगा रे, या 92 पैकी एकाला किती पडले होते? 48. मग दुसऱ्याला किती असतील सांगा बर? 92 वजा 48 किती असतील? 8 किती 12, 8 4 12, 1 इथे किती आला? 5, 5, 9 5 गेला 4, म्हणजे ह्या भाऊला 44% असतील. किती टक्के असतील रे? 44. ठरल्याप्रमाणे ह्या दोन भावामधला फरक काढायचा. किती येतोय फरक? 4%. किती येतोय? 4%. मग मला सांगा रे, 4% असताना इकडे किती होतंय? 1100. तर 100% असताना तिथला कार्यक्रम मला माहित नव्हता. 100% एक्स माना, करा तिरकेस गुणाकार. एक्स is equal to 100 गुणिले 1100 छेद 4. 100 गुणिले 1100 छेद किती? 4. 4 ने भागायला 4 एके 4, 4 दुने 8 आणि 4 पंचे 20, 2 उरला होता. मग मला सांगा 25 गुणिले 1100, 25 0 0, 25 0 0, 25 एके 25 ला 5, हातचाला 1, 25 एक, थांबा, 25 एक 25 ला 5, हातचाला 2 बर का 2, 25 एके 25 2 27. किती रे बाबांनो? 27,500. परत एकदा बघा, 25 0 0, 25 0 0, 25 एक 25 ला 5, हातचाला 2, 25 एके 25 2 27, म्हणजे किती? 27,500 एवढे मतदार त्या गावात होते एकूण. किती? 27,500. कळतंय का? 8% लोकांनी मतदान केलंच नाही, म्हणजे मतदान करणारे 92, त्यापैकी एकाला इकडे 48 तर दुसरा कितीच असेल? 44. दोघातला फरक किती? 4%. 4% फरक असताना जर 1100 लोक असतील तर 100% असताना लोकांची संख्या किती? म्हणून आली 27,500. ओके, ठीक आहे. आजच्या भागामध्ये आपण शेकडेवारीचा प्रकार 3 जो ऍडव्हान्स आहे तोही संपवलेला आहे. व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.